नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया कामारी येथील विशेष ग्राउंड रिपोर्ट. समाज बांधवांच्या स्मशानभूमीचा हक्काचा लढा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हिमायतनगर तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेला मौजे कामारी हे गाव. या गावामध्ये सर्व समाज गुण्या गोविंदांना नांदतो. सर्व समाज बांधव या ठिकाणी एकोप्याने राहतात. परंतु या गावामधील बौद्ध आणि मातंग या समाजाला अद्यापही हक्काची स्मशानभूमी नाही, हे या ठिकाणचं दुर्दैव. सगळ्या गोष्टीत संघर्ष करावा लागत असताना मरणानंतरही स्वतःच्या हक्काची स्मशानभूमी नसावी आणि अंत्यसंस्कारासाठी सुद्धा खाजगी व्यक्तीची विनवणी किती दिवस करायची, हा कित्ता किती दिवस गिरवायचा, हा प्रश्न कामारी येथील बौद्ध आणि मातंग समाजातील समाज बांधवांना पडलेला आहे. समाज बांधवांनी हिमायतनगर येथील तहसील प्रशासनाचे अनेक वेळा उंबरठे झिजवले, परंतु तहसीलदारांना निवेदन दिल्याच्या नंतरही हक्काची स्मशानभूमी अजूनही त्यांना मिळाली नाही. मागील अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या ज्या स्मशानभूमीमध्ये नियमित अंत्यसंस्कार केले जायचे ती जागा आता त्या ठिकाणी नाही. ती जागा गेली कुठे, हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी आपापल्या नातलगांची अंत्यसंस्कार आपल्या शेतात करायची, परंतु ज्या समाज बांधवांकडे शेती नाही त्यांनी करायचं काय, कुठे करायचा अंत्यसंस्कार, कधी मिळणार त्यांना हक्काची स्मशानभूमी, हा प्रश्न पडतो. या तक्रारीच्या माध्यमातून अनेक वेळा कित्ते गिरवल्यानंतरही प्रशासनाला अद्यापही जाग येत नाही. अनेक वेळा या समाज बांधवांनी विनंती केली, विनवण्या केल्या, परंतु त्यांना त्यांच्या हक्काची स्मशानभूमी अद्यापही मिळाली नाही. आता या ग्रामस्थांनी निर्धार केला आहे, येणाऱ्या प्रजासत्ताक दिनापर्यंत जर आम्हाला स्मशानभूमी जर उपलब्ध नाही झाली तर आम्ही या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहोत. लोकप्रतिनिधी येतील, बदलतील, परंतु हक्काची स्मशानभूमी या समाज बांधवांना मिळणार का, हा या ठिकाणी पडणारा प्रश्न आहे. ग्राउंड रिपोर्ट विजय वाठोरेसह मी रमेश पंडित.